शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य सचिव श्रीतेज कदम यांच्या पुढाकाराने दिवाळी सणानिमित्त भव्य किल्ले प्रतिकृती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ शिवसेना कार्यालय पेण येथे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर यांच्या हस्ते संपन्न झाला. सदर किल्ले स्पर्धा पेण शहर मर्यादित होती. यामध्ये असंख्य स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. यामध्ये श्री विश्वेश्वर कृपा मित्रमंडळ नंदीमाळ नाका येथे प्रतापगडाच्या किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती साकारण्यात आली होती. त्यांना प्रथम क्रमांक आणि 5555 रोख रक्कम, बक्षीस व सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तर क्रांती कॉम्प्लेक्स बाल मित्रमंडळ कुंभाराळी यांनी सिंहगड किल्ला प्रतिकृती बनवली होती. त्यांना द्वितीय क्रमांक आणि 3333 रुपये बक्षीस व सन्मानपत्र देण्यात आले. त्यानंतर पेण दाताराळीमधील हर्षित, आराध्य, पार्थ, आर्यन यांनी विशालगड व पन्हाळगड तसेच पावनखिंड अशी प्रतिकृती तयार केली होती. त्यांना तृतीय क्रमांक रुपये 2222 आणि सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. तसेच या स्पर्धेत समर्थनगर रामवाडी येथील प्राप्ती, साईराज, मीत, अजय, अनुज यांनी महाराष्ट्रात असलेल्या देवीच्या 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धे शक्तिपीठ असलेल्या वणीच्या सप्तशृंगी गडाची प्रतिकृती तयार केली होती. त्यामुळे त्यांना चतुर्थ क्रमांक रुपये 1111 व सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांनी संपूर्ण मराठी मनासाठी जी संस्कृती आपल्यासाठी दिली आहे त्याची जाणीव आपल्याला व पुढील पिढीला असावी, त्यांचे विचार सर्वांपर्यंत पोचावे आणि युवा पिढीच्या कलागुणांना वाव मिळावा अशा उद्देशाने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. सर्व लहान मुलांनी यामध्ये उत्साहाने भाग घेतला. फक्त आपल्या कलेचे गुणदर्शन न दाखवता त्यातून अत्यंत चांगला संदेश देण्याचा प्रयत्न या तरुण पिढीने दिलेला आहे. छत्रपती शिवरायांचे विचार आपल्या आयुष्यात कसे महत्त्वाचे आहेत या दृष्टिकोनातून ही स्पर्धा राबवली गेली आणि भविष्यात देखील अशा स्पर्धा आम्ही राबवू असे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी किल्ले प्रतिकृती बक्षीस वितरण कार्यक्रमाप्रसंगी बोलताना सांगितले. या बक्षीस वितरण कार्यक्रमाला रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर, रायगड जिल्हा समन्वयक नरेश गावण, पेण तालुका प्रमुख समीर म्हात्रे, शिवसेना वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य सचिव श्रीतेज कदम, महिला आघाडीच्या दीपश्री पोटफोडे, शहर प्रमुख सुहास पाटील, उपतालुका प्रमुख चेतन मोकल, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष नरेश सोनावणे, जिल्हा संघटक विजय पाटील, जिल्हा उपाध्यक्ष सुमित बामणे, रोनिक झिमसे, तालुका अध्यक्ष सुयश पाटील, शहर अध्यक्ष समीर साठी, शहर उपाध्यक्ष सचिन बांदिवडेकर, ज्येष्ठ शिवसैनिक तुकाराम म्हात्रे, युवा सेनेचे राकेश मोकल व इतर पदाधिकारी व शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या माध्यमातून आणि श्रीतेज कदम सचिव यांच्या पुढाकाराने आज सर्वच मंडळीने एक अत्यंत स्तुत्य उपक्रम या पेण शहरामध्ये राबवला. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांनी जे आपल्या पूर्ण मराठी मनासाठी जी संस्कृती या ठिकाणी आपल्यासाठी सोडून गेलेले आहेत, त्याची जाणीव आपल्या या पुढील पिढीला असावे, त्यांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचावे आणि त्यासोबतच त्यांच्या कलागुणांना देखील वाव मिळावा अशा व्यापक उद्दिष्टाने या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. पेण शहरातील सर्व वयोगटातील लहान मुलांनी त्याच्यामध्ये अत्यंत उत्साहाने भाग घेतला आणि केवळ फक्त त्या माध्यमातून किल्ल्यांचं किंवा आपल्या कलांचं गुणदर्शन न दाखवता त्यातून अत्यंत चांगला मेसेज देण्याचा देखील प्रयत्न या तरुण पिढीने सगळ्यांना दिलेला आहे. खरं तर त्यांच्या या कार्याचं कौतुक करताना त्यांना भावी आयुष्यासाठी देखील की छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कसे महत्वाचे आहेत आणि त्या विचारांचं महत्व आपल्या प्रत्येक घटनेमध्ये कसं आहे, या दृष्टिकोनातून या स्पर्धेचं महत्व आहे. आणि म्हणूनच भविष्यामध्ये देखील अशा प्रकारच्या स्पर्धा नियमितपणे भरवल्या जातील आणि अत्यंत भव्य स्वरूपामध्ये भरवल्या जातील, अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांची की ज्यांनी यामध्ये मेहनत घेतली आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने या स्पर्धा पार पाडल्या, त्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि भावी आयुष्यासाठी देखील स्पर्धकांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.